महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमसत होती इच्छाशक्ती, जसा निखारा लवलव करीतो, जशी लाटेशी भेट साधण्या स्तब्ध किनारा आर्जव धरितो, असा एक अवलिया ऋतू जो काटेवाडीने जगावाहिला, यशवंताची फुले पेरता महाराष्ट्राने शरद पाहिला. किती काय सोसले भोगले, कोण किती अन कसे टोचले, किती विरोधी कोण आपले, किती गिधाडे किती सापळे, किती टीका त्या किती लांछने, किती द्वेष तो किती गराणे, सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही. पण टप्प्यात कधी जर आला चेंडू तो पुन्हा कधी सापडला नाही. जातीपातीच्या पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही, सांगा दंगलीच्या वणव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही. शाहू फुले आंबेडकरांची तो म्हणून तत्वे सांगत होता, फक्त मराठी या दोरीने सगळ्या मोळ्या बांधत होता. घेतल्या निर्णयावरी तो कधी माघारी वळला नाही, म्हणून काहीशा महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही. आणि तरीही आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले. तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता, तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता, कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता. सांगून बघतो जमेल तेवढं, मी पुराव्याखेरीज बोलत नाही, या मुंडेला बस लिहिता येतं, राजकारण मज पेलत नाही.